हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ असणार आहे फोटोशूटबद्दलचा. प्रक्षिताचं फोटोशूट करायचं आहे, त्याची पोस्ट मी टाकली होती. बऱ्याच म्हणजे वाटलं तेवढं सोपं नाही फोटोशूट करणं, सगळं मॅनेज करावं लागतं. मला वाटलं होतं की एवढं काय हे होणार नाही म्हणून पटकन होऊन जाईल, पण 4 ते 5 दिवस झाले मी त्याच्यामध्येच आहे. इकडं तिकडं सगळ्यांना कॉल करणं, म्हणजे विचारून घेणं, लोकेशन व्यवस्थित आपल्याला भेटणं, ह्या सगळ्या गोष्टी भेटणं ऐन वेळेला खूप जास्त अवघड आहे. आणि सगळं ऐन वेळेला झालं, त्याच्यामुळे थोडीशी घाई गडबड झाली आणि पाहिजे तसं काही लोकेशन वगैरे काही भेटलं नाही मला. आता स्टुडिओमध्ये जाऊन फोटोशूट करायचं आहे. बाकी मग मेकअपवाल्या ताई पण आम्हाला एक भेटल्या होत्या, म्हणजे त्यांनी स्वतःहून ऑफर दिली आम्हाला. नांदेडहून त्या इथे येणार होत्या परभणीला. सो त्यांचं एक त्यांनी एक छान ऑफर दिली होती, पण बॅड लक आमचंच की जे लोकेशन आहे ते आम्हाला ऐन वेळेला रविवारी भेटलं नाही. तिथे फुल सगळं हाऊसफुल असते म्हणे, म्हणजे गर्दी असते. त्याच्यामुळे मग फोटोशूट करायला तुम्हाला आरवाडी यावं लागते, म्हणजे कुठल्या पण दुसऱ्या वारी, सुट्टीच्या दिवशी नाही जमत. सो त्याच्यामुळे ते कॅन्सल झालं आणि आता फक्त प्रक्षिताचं फोटोशूट करायचं आहे. माझा पण प्लॅन झाला होता की माझं पण करूया सोबत म्हणून दोघीचं, तर जाऊ द्या, आता पुढच्या वेळेस बघूया काही असलं तर. आता ह्या आज ना प्रक्षिताचं फोटोशूट करायचं आहे आणि आजच्याच दिवशी जाऊन तिला अगोदर ड्रेस आणायचा आहे. रेंटनेच बघणार आहे ड्रेस मी, कारण की ती काय ड्रेस घालत नाही, तुम्हाला तर माहीतच आहे की ती ड्रेस नवीन वगैरे घालत नाही. आणून एवढा महागाचा वगैरे काय करू मग मी. त्याच्यामुळे रेंटने विचारले मी एका ताईला, त्यांना पण 2-3 दिवस झालं कॉल करायला मी सारखा. तर तिथे बघायचं आहे आता आणि मग ड्रेस बघायचा, तिथून आणायचा, घरी यायचं, शॉपिंग वगैरे करून थोडीशी आता संक्रांतीचे काही सुगडे वगैरे आहेत ते घेऊन यायचे. आज शनिवार आहे आणि त्याच दिवशी सगळ्या गोष्टी होणार आहेत. तर बघूया आता काही शॉपिंग करून घेऊन येतो. घरी आल्याच्या नंतर मग ड्रेस वगैरे तिला वेअर करू, व्यवस्थित तयार करू आणि त्याच्यानंतर मग स्टुडिओवर जायचं आहे. बघूया आता पूर्ण दिवस बिझी असणार आहे, काय होतं तर कंटिन्यू बघा असंच लास्टपर्यंत व्लॉग आजचा. काय झालं, काय झालं? गेलेला आहेस का खेळायला? काय झालं?
ते अभ्यास कर.
अभ्यास करायला का? चला आता थोडं थोडं जेवण करू आणि निघू मग. सगळ्यात आधी हा पॉईंट आहे की मनात इतकी दुखदुख होती ना की प्रक्षिता ड्रेस घालेल का नाही म्हणून, आणि त्याच्यामुळेच मग इथे रेंटल हाऊसमध्ये आम्हाला यावं लागलं. तर सुरुवातीला आम्ही इथेच आलो ड्रेस वगैरे बघण्यासाठी, जे की रेंटने भेटतात इथे. आणि प्रक्षिताचाच विचार होता मनामध्ये सारखा की ती घालेल का नाही म्हणून, त्याच्यामुळे मग कुठे स्टिच वगैरे करायला दिला नाही आम्ही, किंवा मग विकत पण घेतला नाही, कारण की संक्रांतीचे भरपूर ड्रेस, भरपूर व्हरायटी ज्या आहेत त्या भेटतात विकत घ्यायला गेलं तर, आणि स्टिच पण करून भेटतात. पण उगाच घेऊन म्हणलं पैसे वेस्ट करून काय करायचं आहे, कारण की ती काय घालणार नाही, एकदाच फोटोशूट वगैरे होईल आपलं त्याच्यावरती. इथंच तुम्ही चेहरा तिचा बघू शकता. आम्ही इथे आल्याच्यानंतर तिला साडी, ड्रेस हे घालून बघत होतो आणि तिचा चेहरा बघा कसा झाला आहे. तर लगेच तिचा चेहरा पडतो आणि त्याच्यानंतर नवीन ठिकाणी आल्यानंतर तर बघायचंच काम नाही तिचं. नवीन कोणी दिसला एखादा तरी व्यक्ती तर ती काहीच बोलत नाही, एकदम शांत शांत बसते. बरेच जण तिला बोलतात की खूपच शांत आहे प्रक्षिता, पण तसं काही नाही. घरी ती जे करायचं तेच करतात, लेकरांचं तसंच असतं. बाहेर गेल्याच्यानंतर शांत बसतात आणि घरी त्यांचं चालूच असतं.
तर इथे तिला मी एक नऊवारी जी आहे ती वेअर करून बघितली होती. त्याच्यामध्ये ही सिल्वर आणि ब्लॅक दोन्ही होते याचं कलर कॉम्बिनेशन. सो ही नाही आवडली आणि तिला येत पण नव्हती व्यवस्थित, साईज जी आहे थोडीशी छोटी पडली होती. त्याच्यानंतर मग दुसरा एक ड्रेस बघितला आम्ही, जो की लेहंगा आणि चोली आहे. सो ते सिलेक्ट केला एक ब्लॅक कलरचा आणि मग नऊवारी एक साडी होती जी नेव्ही ब्ल्यू कलरची होती, ती घेतली. मग आवरून वगैरे इथे आलो होतो आम्ही मार्केटमध्ये 12 वाजता, तरी 12 वाजले होते आम्हाला. त्याच्यानंतर मग इथे आमचा 1-1.5 तास गेला सगळं बघण्यामध्ये. परत आता ज्वेलरी पण बघायची होती, कारण की सगळं हे ऐन वेळेला झालं होतं. तर ज्वेलरी इतक्या लहान लेकराची भेटणं खूप जास्त कठीण होतं. तर ह्याच ताईंकडे ज्वेलरी पण होती. सो ज्वेलरी बघितली आम्ही. हिच्या साईजची काय एवढी परफेक्ट सगळी भेटली नाही, जसं की बाजूबंद असतील ते पण नव्हते, इयरिंग होते पण ते खूप मोठाले हेवी होते, ती घालणार नाही म्हणलं. त्याच्यामुळे फक्त एक लाँग सेट भेटला आणि एक बिंदी जी आहे ती भेटली. बाकी एवढ्यावरच मग तिचे फोटोशूट होणार होते, कारण की आता एवढे सगळं ऐन वेळेला भेटणं खूपच जास्त अवघड होतं. आणि नंतर मग विचार येत होता की घरी बनवले असं तर जमलं असतं, कारण की बनवणं एकदम सोपं आहे. हे मी एक दोन व्हिडिओमध्ये बघितलं होतं, पण आता जाऊ द्या, पुढच्या वेळेस नंतर सगळी अगोदर तयारी करूया आपण. त्याच्यानंतर मग परत इथे मार्केटमध्ये आलो. हे सगळं आता फास्टमध्ये घ्यायचं होतं काही गोष्टी. तर इथे वाणाला जे लागतात ना, वाळू, गाजर, बोर हे सगळं घेतलं. त्याच्यानंतर सुगडे घ्यायचे होते ते घेतले. आणि आता इथून पटकन मग घरी जायचं होतं, घरी जाऊन बाकीची सगळी तयारी करायची होती. तर सध्या मार्केट फुल भरलेलं आहे.
बापरे, खूप घाई गडबडीत आता घरी आलोत. थोडंसं वाणाचं हे पण घेऊन आलो आणि आता प्रक्षिताचं तयार करायला घ्यायचं. उशीर झाला तिथं ड्रेस वगैरे बघायला. आणि बाकीचं आता राहिलेल्या काही ज्या गोष्टी आहेत त्या आठवून बघूया, नंतर ते मामाला आणायला लावेल मग काय राहिलं असेल तर. सुकडे हे घेऊन आलो आणि आता लगेच जेवण वगैरे करतो, धाप लागली आता. आणि जेवण करून मग प्रक्षिताचं तयार करायला घेतो आणि मग तिकडे फोटोशूट करायला स्टुडिओला जायचं. आणि प्रियांचा पतंग पण आणायचा राहिला आहे मोठे पप्पासोबत.
पटकन जेवण हे केलं, कारण की भूक लागली होती, वेळ झाला होता आम्हाला तिकडे. तर जेवण केल्याच्या नंतर लगेच प्रक्षिताचा आवरायला घेतला. नाही, अगोदर ड्रेस जो आहे तो प्रेस करून घेतला आणि लुगडं पण प्रेस केलं, म्हणजे ते नऊवारी. सो ते प्रेस करून घेतलं. त्याच्यानंतर तिला वेअर केलं जेवण हे आवरल्यावर आणि लगेच तिला तयार करायला घेतलं. इथे तिला इयरिंग घालताना थोडंसं दुखत होतं बघा कानामध्ये. आता मोत्याचे जे होते ना थोडेसे याच्यासारखे दिसताल मला, व्हाईट व्हाईट कलरमध्ये मॅच होतील, जसं की जे आपले हलव्याचे दागिने आहेत ना त्याच्यावरती मॅच होतील म्हणून मोत्याचे कानातले घातले आणि एक वरती मोत्याची माळ घातली तिला. तर हा ड्रेस घातल्यावरती काही जास्त म्हणली नाही टोचायला वगैरे. आतमधून तिला एक हे पण घातली होती, मग दुसरी एक स्लीप घातली होती. पुन्हा म्हणलं आपल्या मनात तेच वाटायला नको की आपण केलं नाही, लेकरू करू देत नाही, करू देत नाही, म्हणून एकदा करून बघायला पाहिजे. आणि तिनं खूप छान रिस्पॉन्स दिला, मस्त करू दिलं तिनं सगळं मेकअप वगैरे, ड्रेस घालू दिला, एकदम फ्रेश मूडमध्ये होती ती. आणि लहान लेकरांचा बेसिक मेकअप आपण तेवढा तर करू शकतो, तर ज्या पद्धतीने मला जमतं तेवढं मी करून घेतलं तिचं. आणि हे जे आहे ना तिला लिपस्टिक, ब्लश किंवा मग आयलायनर, आय शॅडो ह्या सगळ्या गोष्टी करायला तिला खूप जास्त आवडतात. एकदम शांतपणे करू देते ती. फक्त ड्रेस घालायचा तिचा थोडासा प्रॉब्लेम आहे, ड्रेसच घालू देत नाही ती, म्हणजे असे चांगले नवीन नवीन हेवी ड्रेस असतात ना ते ड्रेस घालू देत नाही ती.
बाकी मग मेकअप करायला तिला खूप आवडते. हेअरस्टाईलचा पण थोडासा तिचा प्रॉब्लेम आहे, तिच्या मनावरच घालावे लागते. पण आज तिने तेवढं काही परेशान केलं नाही मला, माझ्या मनावरच तिनं ऐकलं सगळं. आणि ओपन हेअरच तिची हेअरस्टाईल होती आज. नंतर नऊवारीवर होती जुडा. इथूनच मी थोडीशी सिम्पल हेअरस्टाईल करून घेतली तिची आणि तिथे गेल्याच्या नंतर मग ज्वेलरी वगैरे वेअर करायची.
तर चला, प्रक्षिताला आता थोडंसं तयार करून घेतले, म्हणजे मेकअप वगैरे केला तिचा, ज्वेलरी आता तिथे गेल्यावर घालायची. खूप घाई गडबडीत व्हायला सगळं. आता तिथे गेल्याच्या नंतर आपण बघूया. छान दिसायली, सगळा गर्दा गर्दा झाला इथं मागं. सो चला पटपट पटपट बघू दे कशी दिसायली. बा करू द्यायला माझ्या बाळा, किती गोड झाले. Thank you बाळा. स्टुडिओ तर कुठं दिसेना झाले आता. लोकेशन सापडत सापडत आलो होतो आम्ही इकडे. परत लावू का आता? बर.
तर फायनली सगळं आवरून स्टुडिओमध्ये आलो. होईल होईल करायचं म्हणून म्हणून इथपर्यंत झालं सगळं. होतंय का नाही हे पण मला थोडंसं वाटत होतं, प्रक्षिता करू देईल का नाही. तिने छान रिस्पॉन्स दिला. इथे आल्याच्या नंतर तिने बघा तो तिची स्माईलच तुम्ही बघू शकता, एकदम चांगला मूड आहे तिचा पण इथे आता. आणि ज्वेलरी वेअर केली तिला, काय फक्त एक लाँग सेट होता आणि एक बिंदी होती, तेवढ्यामुळेच थोडंसं वाटत होतं संक्रांतीचं लुक. नाहीतर मग थोडंसं मला वाटत होतं की तिला बाजूबंद आणि हातातल्या बांगड्या पाहिजे होत्या, पण जाऊ दे आता पुढच्या वेळेस बघू आपण. आता इथे त्यांनी सेटअप जे आहे ते अगोदरच रेडी करून ठेवला होता. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे प्रक्षिताला ना चॉकलेट खूप जास्त आवडतात, तर तिला अगोदरच ना आम्ही 2 चॉकलेट तिथे आणून ठेवले होते. म्हणजे ते जे स्टुडिओवाले भाऊ आहेत ना, सो त्यांनीच ते घेऊन आले होते. तिला खूप जास्त आवडतात आणि ते चॉकलेट दाखवले तिला, तर तुला चॉकलेट देतो आणखीन देते म्हणलं. त्याच्यानंतर ती तयार झाली इथपर्यंत. आणि नंतर तुला पिझ्झा आवडते, पिझ्झा पण घेऊन देतो असं तिला, म्हणजे तिच्या डिमांड ज्या आहेत ना काही त्या पूर्ण करायच्या म्हणून तिला तयार केलं होतं सगळं.
कोणाला चॉकलेट खायचंय?
हा हा, काढ पतंग बाजूला.
आहा, स्माइल, गुड गर्ल.
हा, पण घे आता स्माईल. हा, दे स्माईल, घे खाली, दे स्माईल. येस.
Good girl.
फिर.
केसातून हात फिरवायचा, स्माईल द्यायचे. हात खाली जाऊ द्या, फ्रेश एकदम.
लयच कमी आहे हसायली.
हाच थोडी हाच हसरा चेहरा हा तसं छान.
घे.
केसातून फिरव.
आहा.
हां.
ओके.
मम्माला दिस नाही, आम्हाला नको देऊ.
हस
दे.
आता ते तसे नाही.
दात दिसू दे.
Smile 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 smile.
आहा आहा, आली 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 आली.
छान.
नाही का कमी पडली का?
छान हास.
हस.
हं, स्माईल.
उचल. हस, दात दिसू दे, फुल दात दिसू दे, फुल दिसू दे.
वाव.
हा, छान.
ओके. इकडे बघू.
जरा आणखी. तिकडे खालीच पाहून पाहून कर.
खाली बघायचं, वरी टाकायचं आणि मग तिकडे बघायचं. टाक.
हां, स्टार्ट.
उचल.
चल. आता आता तिकडं, आता तिकडं बघ.
मोठी स्माईल कर. अगं, अगोदर उचल आणि नंतर खाली सोड.
तर प्रक्षिताने हे जे स्टुडिओवाल्या ताई आणि भाऊ आहेत ना, त्यांना खूप छान रिस्पॉन्स दिला बघा. तिने पाहिजे तशा पोज दिल्या. तेवढी खळखळून नाही हसली ती, थोडीशी सिरियसच राहते. काय करणार आता, तिला किती जरी सांगितलं तर तिची स्माईल अशी खळखळून दुसऱ्यांसमोर येत नाही, किती जरी तिला सांगितलं तरी. पण जेवढं केलं तेवढंच माझ्यासाठी खूप जास्त होतं, कारण की ती असं कधीच काही करू देत नाही आणि आज तिने खूप छान सगळं करू दिलं. पण लास्टला ना नऊवारी घातली होती ना तिला, ती ह्या वेळेस ना इतकी छान दिसू लागली. सगळं म्हणजे तिला जी ज्वेलरी होती ना ती पूर्ण होती ती वेअर केलेली, सो त्याच्यामुळे ती आणखीन उठून दिसू लागली. पण ह्या मुमेंटला ना तिनं फोटो वगैरे काढू दिलेच नाही. तिनं लास्टला तिचा जो चेहरा आहे खरा समोर आणलाच. तिने खूप कंट्रोल केलं होतं स्वतःला आणि लास्टला ती रडलीच मग. आणि आता तुम्ही एकदा बघाच ती रडलेला तिचा आवाज काय म्हणाली ती, तर किती बोर झाली होती.
उभं टाक.
काय मग?
उभं टाक मा पिल्लू. हो, जायचं आता.
झाले, दोनच फोटो काढायचे तर रडू नको.
दोनच.
दोनच फोटो.
रडू नका.
एवढं एवढं रडून मेकअप खराब होते सोनं. झालं, नंतर झालं. तुला जाता जाता मी आधी किंडर जॉय घेते त्यांच्या दुकानात आधी. आ रडू नको, डोळ्यातून पाणी आलं की ते सगळं खराब होतं सर. ऐकत.
लेकरू बघा किती पाणावल्या डोळ्यानं बघते, इतकी छान दिसत होती तिने. मला तर खूप जास्त आवडला तिचं हे लुक पहिल्या लुकपेक्षा. एकदम तिला ते बन वगैरे घातला होता ना, तर ज्वेलरीमुळे आणखी एकदम छान. आणि ती जे नऊवारी लुगडं आहे ना, सो ते तिच्या अंगावरती इतकं छान दिसत होतं कलर वगैरे. पण काय करणार, लास्टला तिने ना याच्यावरती काही जास्त शूट करू दिलं नाही, फोटो पण जास्त काही काढू दिलं नाही. एक दोन आले असतील पिक त्याच्यावरती. तर तुम्ही बघा तिचे डोळे वगैरे किती रडायला आली तर ती स्वतःला एकदा आरशामध्ये बघत होती ती कशी दिसायली म्हणून. तिला पण बघायचं होतं स्वतःला इतकं सगळं होऊनसुद्धा की मी कशी दिसायली म्हणून. तर तुम्ही पण सांगा कमेंटमध्ये की तिला कुठलं जे लुक आहे ते छान दिसते, आधीचं का हे आत्ताचं. आणि त्याच्यानंतर ना आमचं जे बाहेर लोकेशन होतं, म्हणजे बाहेर शूट करायचं होतं, ते प्लॅन आमचा रद्द झाला. पण हे पण काही जास्त काही हे झालं नाही, छान झालं, हे पण बेटर झालं. म्हणजे आउटडोअर शूट करायचं असेल ना ते सगळं ह्यांना मॅनेज करावं लागतं, आपल्याच्याने तेवढं होत नाही. आणि आउटडोअर शूट करायचं म्हणजे ना सगळ्या गोष्टी आपल्याच्याने मॅनेज होत नाहीत, ह्यांना त्या कराव्या लागतात. आणि ह्यांना कुठे तेवढा जास्त उल्हास आहे, एक मन आहे बघा ती आधीच उल्हास आणि त्याच्यात फाल्गुन मास, असंच काहीसं झालं आज. सो जाऊ द्या, अशा छोट्या मोठ्या गोष्टी होतच जातात. आपल्याला उल्हास आहे म्हणल्यावर मग काय लेकराची हौस तर आपल्याला करायलाच पाहिजे. त्याच्यामुळे मी थोडासा जास्त इंटरेस्ट घेतला त्याच्यामध्ये आणि ह्या सगळ्या गोष्टी अशा काही मॅनेज झाल्या.
सगळं ऑफ झालाय आता. लुगडं घातलं तिनं, पण सगळा मूड ऑफ झाल्याच्या नंतरच बाकीचं झालंय.
फोटो एक दोनच निघालेत लुगड्यावरचे. सो चला जाऊ दे, जेवढं काढू देईल तेवढंच चांगलं आहे का नाही. चला आता आवरतो तिचं आणि घरी जातो. इकडं बघ ना, इकडं बघ.
क्या मालूम, मेरे को खाली बोले,
तू याच्यातलं त्या नऊवारी साडीवरचं फोटोशूट काऊन करू दिलं नाहीस ग? हां, किती छान दिसू राहील त्याच्यावर. हां, काऊन करू दिलं नाही सांग ना? काऊन नाही करू दिलं बाळा? आता इतकं लाड करायलीस, करू दिलं असं तर तेवढं. करू द्यायचं ना. किती छान दिसू राहील त्याच्यावरच. दोनच फोटो काढलेत फक्त त्याच्यावर. हां मग दोनच काढ.
दोन नाही, एकच काढलं.
हां एकच काढलं बघा, दोन बी नाही, एकच काढलं. त्याच्यावरच छान दिसू राहिली नऊवारी साडीवर, इतकी छान दिसू लागली आणि तेच करू दिलं. तर घरी येईपर्यंत आता सायंकाळ झाली आम्हाला. हे बघ इकडं अंधार पडलं. सो आता फ्रेश होते आणि चहा वगैरे घेते. तसं करू नको, बस खाली तोंड धुया आधी, लिपस्टिक घ्यायचं. काय द्यायचं नॅपकिन? हां धर. तर आता घरी आलो, घरी आल्यावर आता फ्रेश होते, चहा घेते अगोदर. बाकी मग आता काय, सो जसे फोटो असेल ते आता फोटो काय लगेच येणार नाहीत, जे आहेत ते तुम्ही तर बघितलं आता कसं केलं काय. फोटो वगैरे आल्यावर मी इन्स्टावरती पोस्ट करेल आणि रील पण टाकेल लवकरच, संक्रांतीच्या आधीच किंवा संक्रांतीच्या दिवशीपर्यंत, कारण की ऐन वेळेला झालं सगळं. खूप जास्त गडबड झाली आज दिवसभर, म्हणजे 6 वाजले सकाळपासून आम्ही बिलकुल पण बसलो नाहीत, नॉनस्टॉप सगळं चालूच होतं. पण झालं फायनली करायचं करायचं म्हणून तिचं का होईना प्रक्षिताचं तेवढं तरी फोटोशूट झालं, बरं वाटलं थोडंसं. सो मस्त झालं फोटोशूट. लास्टला तिनं थोडंसं मूड हे केला होता. चला चलतच राहते, लेकरांचं थोडंसं होतेच, आपणच नाही का थोडंसं काही जरी असं झालं एक्स्ट्रा कुठं बाहेर वगैरे गेलो तर बोर होतेच, लेकरांचं तर होतेच. पण वाटतं तेवढं खरंच कुठल्याच गोष्टी सोप्या नसतात, खूप कठीण आहे हे सगळं मॅनेज करणं आणि एका दिवसात एवढं, कारण की 4 दिवस झाले मी त्याला झटत होते पण ते काही झालंच नाही आणि लास्टच्या मोमेंटला एवढं सगळं झालं. आज तुम्ही बघितलंच काय झालं तर. सो चला मग आजचा व्हिडिओ मग आता इथेच थांबवते मी. भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आजचा कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत बाय, गुड नाईट, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.